ज्यावर तुम्ही चांगला पैसा खर्च कराल. तुम्हाला तुमच्या मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल आणि तुमचे गमावलेले पैसे देखील तुम्हाला परत मिळू शकतील, ज्यामुळे तुम्ही आर्थिक बाबतीत अधिक मजबूत व्हाल. वृश्चिक राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र जाणार आहे. तुमची प्रकृती थोडी सौम्य असेल, पण तुम्ही काळजीत असाल. तुमच्या आईवडिलांच्या आशीर्वादाने तुमचे कोणतेही प्रलंबित काम पूर्ण होईल. प्रवासात तुम्हाला काही महत्त्वाची माहिती मिळेल. तुम्ही कुटुंबातील सदस्यांसह काही शुभ उत्सवात सहभागी होऊ शकता. कोणालाही कर्ज देणे टाळावे. धनुराशी. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला जाणार आहे. तुमची मेहनत वाढेल, कारण कुटुंबात तुमच्यावर अधिक जबाबदाऱ्या असतील. विद्यार्थ्यांना त्यांचे ज्ञान वाढवण्याची संधी मिळेल. आर्थिक बाबतीत कोणतीही जोखीम घेणे टाळावे लागेल. कुटुंबात आनंदाचे क्षण घालवाल. मकर राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी भाग्याच्या दृष्टिकोनातून चांगला जाणार आहे. धार्मिक कार्यात तुम्हाला खूप रस असेल. तुमच्या मुलाला नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला आनंद होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कुठेतरी बाहेर जाऊ शकता. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आनंददायी वेळ घालवाल. तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचा विवाह निश्चित होऊ शकतो, ज्यामुळे वातावरण प्रसन्न राहील. कुंभ राशी. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस संमिश्र आहे. तुमचे काही विरोधक सावध राहतील, ज्यांना तुम्ही तुमच्या हुशारीने सहज पराभूत करू शकाल. तुम्ही तुमच्या मेहनतीपासून मागे हटू नका आणि तुमचे काही काम अपूर्ण राहू शकतात, ज्यामुळे तुमचे मन अस्वस्थ होईल. काही महत्त्वाच्या कामाबद्दल आईशी बोलू शकाल. विद्यार्थ्यांनी इकडे तिकडे वेळ घालवण्यापेक्षा अभ्यासावरती लक्ष केंद्रित करणे चांगले राहील. मीन राशी. व्यवहाराच्या बाबतीत विचारपूर्वक पुढे जाण्याचा आजचा दिवस आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून भरपूर सहकार्य मिळेल. तुम्ही तुमच्या मुलांच्या करिअरबद्दल चिंतित असाल. तुम्हाला काही अनोळखी व्यक्तींशी सावध राहण्याची गरज आहे. तुम्ही कुठे फिरायला गेलात तर तुमच्या काही मौल्यवान वस्तूंची काळजी घेणे आवश्यक आहे. हे आहे आजचे राशी भविष्य. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.